नमस्कार मित्रांनो, राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक व युवती यांनी आपला स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना उद्योग संचालनालयामार्फत राबवली जाते. तर असे आहे योजनेचे स्वरूप. तर बघू कसे आहे योजनेचे स्वरूप. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत प्रक्रिया असलेल्या उत्पादन उद्योगासाठी 50 लाख व सेवा उद्योगासाठी 20 लाखापर्यंत या प्रकल्प मर्यादेत कर्ज दिले जाते. ज्यात सर्वसाधारण प्रवर्गासाठी ग्रामीण भागातील 25% अनुदान व शहरी भागासाठी 15% अनुदान दिले जाते. तसेच राखीव प्रवर्गासाठी ग्रामीण भागासाठी 35% अनुदान व शहरी भागासाठी 25% अनुदान दिले जाते. तर अनुदानाचे स्वरूप कसे आहे ते बघू. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला व लाभार्थी, अपंग, माजी सैनिक या प्रवर्गातील अर्जदार यासाठी शहरी भागासाठी बँकेने मंजूर केलेल्या प्रकल्प किमतीच्या 25% अनुदान दिले जाते. नंबर 2 आहे, तर ग्रामीण भागासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला लाभार्थी, अपंग, माजी सैनिक या प्रवर्गातील अर्जदार 35% अनुदानासाठी पात्र असतील. यासाठी लाभार्थ्यांना स्वगुंतवणूक 5% करावी लागेल आणि या योजनेतील उर्वरित सर्व प्रवर्गातील अर्जदारासाठी शहरी भागासाठी 15% व ग्रामीण भागासाठी 25% अनुदानासाठी पात्र असतील. याचबरोबर या लाभार्थ्यांना 10% स्वगुंतवणूक करावी लागेल. तर योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत ते बघू. स्थायी उत्पन्न नसलेल्या स्थानिक रहिवासी हे लाभार्थी म्हणून अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याचे वय 18 वर्षापासून ते 45 वर्ष दरम्यान असावे आणि अनुसूचित जाती, जमाती, महिला, अपंग, माजी सैनिका यांच्यासाठी 5 वर्षे शिथिल केले जातील वयामध्ये. आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांनी यापूर्वी शासनाच्या कोणत्याही अनुदानावर आधारित स्वयंरोजगार योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर बेकरी उत्पादन, पशुखाद्य निर्मिती, फॅब्रिकेशनसाठी घ्या कर्ज. तर बेकरी उत्पादन, पशुखाद्य निर्मिती, फॅब्रिकेशन, चप्पल, बूट निर्मिती इत्यादीसाठी 50 लाख रुपयाच्या प्रकल्पासाठी अर्ज करता येतात. तर या योजनेअंतर्गत सेवा उद्योग व्यवसायासाठी उदाहरणार्थ सलून, रिपेअरिंग व्यवसाय, ब्युटी पार्लर इत्यादीसाठी 10 लाख रुपयापर्यंतच्या प्रकल्पासाठी अर्ज करता येईल. तर ही आवश्यक कागदपत्रे लागतील. अर्जदाराचा फोटो, आधार कार्ड, अधिवास दाखला, शाळा सोडल्याचा दाखला.
जन्मदाखला, परीक्षा मार्कशीट, पॅन कार्ड, व्यवसायाचा प्रकल्प अहवाल, जात प्रवर्गातील असेल तर जातीचा दाखला, अर्जदाराचे हमीपत्र लागेल. तर अर्ज कुठे करायचा ते बघू. या योजनेसाठी mahacmegp.government.in वर या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधावा लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.